अमरावती जिल्हाभरातील ग्रामपंचायतींकडे पथदिव्यांची वीज देयके थकीत असताना महावितरणने वीज पुरवठा खंडित केल्याने पथदिवे बंद आहेत. काही गावांमध्ये रात्री काळोख पसरला असताना Pathrot ग्रामपंचायत दिवसा पथदिवे सुरू ठेवून सूर्यप्रकाशाला लाजविण्याचा प्रयत्न करीत महापराक्रमाचा उजेड पाडीत असल्याचे दिसत आहे. सोबत एकाच खांबावर दोन पथदिवे लावल्याने ग्रामपंचायत प्रशासन वीज वाचविण्याचा आटोकाट प्रयत्न करीत असल्याचा आव उघडकीस पडतो. या प्रकाराचे ग्रामविकास अधिकारी समर्थन करीत असून तांत्रिक बिघाडाची सबब सांगताना दिसत आहेत. Pathrot ग्रामपंचायतीमध्ये सरपंच पदाधिकारी महिला असून पतिदेव कारभारी असल्याने अनोखे विकासाचे झेंडे अटकेपार लावत असून सर्व ऑल is वेल म्हणजेच अंधेर नगरीचा कारभार दिसतो आहे. सरपंच पतीच्या कारभारातील हस्तक्षेपाने सहकारी सदस्य व सरपंच यांच्यात समन्वय नसल्याने गावातील विकासकामांना खीळ बसला असल्याची चर्चा ग्रामस्थ करीत आहेत. जागोजागी कचऱ्याचे ढीग साचणे, सांडपाण्याच्या नाले तुंबणे, जलस्वराज्य योजनेच्या जलवाहिनीस लागलेली गळती, कचरा गाडीतील भ्रष्टाचार एक ना अनेक समस्या ग्रामस्थांना सतावित आहे. पथ्रोटला क तीर्थक्षेत्र पर्यटन स्थळाचा दर्जा असल्याने हायमास्ट दिवे लावण्यात आले आहेत. ती बंद अवस्थेत असून इतर पथदिवे दिवसरात्र सुरू ठेवण्याचा प्रताप Pathrot ग्रामपंचायत करीत आहे. एकीकडे दिवसा काही भागात उजेड तर काही भागात अंधार कायम आहे. याबाबत ग्रामविकास अधिकारी पुरुषोत्तम कोकाटे यांना विचारणा केली असता चांगली गोष्ट आहे, दोन्ही बाजूला उजेड पडण्याच्या उद्देशाने दोन पथदिवे लावले, तुम्हाला काय अडचण आहे असे त्यांनी सांगितले. Vidarbha news, Pathrot.